शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नॅनो युरिया डीएपीचा अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा, अंजली दमानिया यांनी टोप डागली, आरोपींची राळ, धनंजय मुंडे पुन्हा अडचणीत. बातमी आहे, गाव असू नाहीतर मुंबई, शासकीय कार्यालयात मराठीतच बोलायचं, बोर्डही लावायचा, शासन आदेश जारी. बातमी आहे, ग्रामीण आवासच्या सोळा पॉईंट एक्क्याऐंशी लाख घरकुलांना मंजुरी, मुख्यमंत्र्यांची माहिती. बातमी आहे, माहितीचे सोयाबीन खरेदीचे दावे, तरीही शेतकरी संकटातच. बातमी आहे, माढ्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा, योगेश पाटील यांची पालकमंत्र्यांकडे मागणी. बातमी आहे, अतिवृष्टीचे नुकसान पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर, सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम होणार जमा. बातमी आहे, कर्जमाफीत तब्बल छत्तीस हजार शेतकऱ्यांवर अन्याय, तीन वर्षातून एकदा कर्ज घेत परतफेड केलेले अनुदानापासून वंचित. बातमी आहे, वाढती मजुरी आणि महागड्या खतामुळे पंचावन्न टक्के शेतकरी हैराण, अहवालात धक्कादायक माहिती समोर. बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी धोरणे जाहीर मात्र कृती नाही, शरद पवारांची सरकारवरती टीका. बातमी आहे, आमदार कैलास पाटलांच्या उपोषणाचा धसका, विमा कंपन्यांची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश. बातमी आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा पीक विम्याची रक्कम, खासदार निंबाळकर यांची मागणी. बातमी आहे, उदयनराजे आक्रमक, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे झटपट जमा करा, थेट कंपन्यांना दिला इशारा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.